फक्त तू खचू नकोस. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमुसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, तू फक्त खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत. तुझ्यासाठी देवाकडे जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, तू फक्त खचू नकोस. उठ आणि उघड डोळे, बघ जरा या सुंदर जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच थोडे. मला नाही जमणार असं म्हणून उगाच कुढत तू बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, तू फक्त खचू नकोस. सामर्थ्य आहे आता तुझ्या, स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. आलेल्या संकटांना, आलेल्या परिस्थितीला सामोरे जाऊन दोन हात करत चल. विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, तू फक्त खचू नकोस.